या सी ओ टू मध्ये कार्बनचं आणि ऑक्सिजनचं वजनी प्रमाण किती? समस्थानिक नाही आता, समभार म्हणजे एक ऑर्गन आहे, एक पोटॅशियम आहे आणि एक कॅल्शियम आहे. की ऑर्गनचं अणुअंक पहा, वीस आणि वीस चाळीस, हे वस्तुमान सारखं आहे. तर जैन भावांनो, तुम्हाला प्रश्न आरोग्य सेवकला असे येत आहेत बघा की न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? चॅडविकनं लावला. परमाणू ही संकल्पना कोण मांडली? ही परमाणू संकल्पना मांडलेली आहे महर्षी कणाद यांनी. बघा लक्ष द्या की न्यूट्रॉन जे आहे ना, न्यूट्रॉन, तर याचा शोध कोणी लावला? चॅडविकनं लावला बेटा, चॅडविकनं. जर मी म्हटलो परमाणू, परमाणू ही संकल्पना कोणी दिली तर दिली महर्षी कणाद यांनी. जर मी तुम्हाला बोललो की ॲटम, ॲटम म्हणजेच तुम्हाला ही कोणी दिली संकल्पना, तर ही दिली डेमोक्राटिस. कोणी दिली? डेमोक्राटिस. म्हणजेच आजचा जो अणू आहे ना, आजचा अणू, तर ही आजचा अणू जो आहे ते या शास्त्रज्ञांच्या वि म्हणजेच एकेका एकेका टप्प्या टप्प्यानं जो आहे तो बनत गेला, म्हणजेच त्याचं आजचं स्वरूप आपल्याला कळायला लागला. तर पहा, न्यूट्रॉन चॅडविक, परमाणू महर्षी कणाद, ॲटम डेमोक्राटिस. आणि याच्यानंतर लक्ष द्या मी काय बोलतो की महत्वाचं म्हणजे जे जे थॉम्सन. जे जे थॉम्सननं काय केलं की इलेक्ट्रॉनचा शोध लावला. कशाचा लावला? इलेक्ट्रॉनचा शोध लावला. हे पण प्रश्न महत्वाचा आहे, विचारला जातो. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? जे जे थॉम्सननं. आणि रुदर, एक लक्षात ठेवा, रुदरफोर्ड तर घेणारच, पण अगोदरच जे जे थॉम्सननं तर शोध लावला लावला, पण एक सर्वप्रथम अणूला भेदणारा माणूस कोण? राज्यसेवेचा प्रश्न. राज्यसेवेला हे जशाच तसं वाक्य आलं की बाबा सर्वप्रथम सर्वप्रथम <clears throat> सर्वप्रथम अणूला अणूला भेदणारा माणूस कोण? भेदणारा माणूस कोण? तर मग याचं उत्तर काय? जे जे थॉम्सन. लक्षात ठेवा, जे जे थॉम्सननं काय केलं की बाबा जो आजचा अणू आहे ना, इथं बघा, इथं घेतो एक मिनिट डस्टर. <clears throat> हे बघा, आजचा जो अणू आहे का बेटा, हा हा अणू आहे ना, तर इथं या अणूमध्ये आज आज आपण पाहिलं रुदरफोर्ड, निल्स बोर, डिबोगरी हे भरपूर होऊन गेल्या. तर हे बघा लक्ष द्या, मी काय बोलतो की इथं न्यूट्रॉन आणि प्रोटॉन असतो. लक्ष द्या, लक्ष द्या, खूप महत्वाचं आहे. प्रोटॉनवर धन चार्ज असतो आणि बाहेर जे इलेक्ट्रॉन परिभ्रमण करतात बेटा, हे बाहेर जे इलेक्ट्रॉन परिभ्रमण करत असतात तर पहिलं द्विक असतं, हे तर माहीत असेल द्विक, पण बाहेर हे इलेक्ट्रॉन परिभ्रमण करतात, याच्यावर मायनस चार्ज असतो. काय चार्ज असतो बोला? मायनस. आणि हा मायनस चार्ज आणि हा आतला प्रोटॉनचा प्लस चार्ज सारखाच असतो, सारखाच असतो. आणि त्यामुळं हा अणू काय बनतो? इलेक्ट्रिक दृष्ट्या म्हणजेच विद्युत विद्युत दृष्ट्या कसा बनतो? उदासीन. मग प्रश्न इथं प्रश्न प्रश्न काय विचारला जातो? विद्युत दृष्ट्या अणू हा डॉट डॉट असतो. याचं उत्तर काय पाहिजे? उदासीन, न्यूट्रल. लक्षात ठेवायचं, अणू कधी पण कसा असतो? इलेक्ट्रिक दृष्ट्या न्यूट्रल असतो. आता लक्ष द्या पुढं की एक महत्वाचा पहा, अणू काय असतो? इलेक्ट्रिक दृष्ट्या उदासीन असतो. आणि जे जे थॉम्सनच्या नंतर मग आला रुदरफोर्ड. कोणाला? रुदरफोर्ड. लक्ष द्या, रुदरफोर्डनं काय केलं? अणूचं न्यूक्लियस काय शोधलं? न्यूक्लियस. मग न्यूक्लियस कशाला म्हणतात हे कळायला पाहिजे. जे अणू असतो राजा, आपण सूक्ष्म सूक्ष्म पातळीवर पाहिलं, एकदम सूक्ष्म पातळीवर, जसं आपलं शरीर आहे ना, शरीर, या शरीराचा शेवटचा घटक रचनात्मक आणि कार्यात्मक पेशी आहे, सेल आहे, सेल. तसं कोणत्याही पदार्थाचा, कोणत्याही मूलद्रव्याचा जो हा शेवटचा जो घटक असतो तो असतो अणू. काय असतो? अणू. हा इथं मी असा काढत आहे, पण अणू आपल्याला डोळ्यानं पण दिसत नाही, इथला सूक्ष्म पातळीवरचा तो अभ्यास आहे. म्हणून जरा लक्ष द्या की अणू जो आहे बेटा, या अणूला मध्ये काय असतं? केंद्रक असतं. काय असतं? याला केंद्रक असतं. काय असतं बोला?
केंद्र.
केंद्रक असतं. आणि या केंद्रकालाच आपण काय म्हणतो? न्यूक्लियस. मग प्रॉब्लेम येतो न्यूक्लियस, की सर परीक्षेला न्यूक्लियस आलं, आम्हाला कळालंच नाही, तुम्ही केंद्रक सांगितलं. जरा समजून घ्या, न्यूक्लियस म्हणजे काय? What is nucleus? तर लक्षात घ्या, न्यूक्लियस म्हणजे जे केंद्रक असतं ना राजा, केंद्रक, त्या केंद्रकालाच न्यूक्लियस म्हणतो आपण. आणि केंद्रकामध्ये म्हणजेच न्यूक्लियसमध्ये कोण कोण असतं? तर न्यूक्लियसमध्ये बेटा असतं न्यूट्रॉन आणि प्रोटॉन. आणि मी वारंवार सांगत आहे, जो हायड्रोजन आहे या हायड्रोजनच्या केंद्रकामध्ये मात्र न्यूट्रॉन नाही, न्यूट्रॉन नाही. कशामध्ये नाही? हायड्रोजनच्या केंद्रकामध्ये फक्त प्रोटॉन आहे एक, आणि इथं इलेक्ट्रॉन पण हायड्रोजनचा किती आहे? एकच. अपवाद सृष्टीतला, लक्षात ठेवा. आता न्यूट्रॉन आणि प्रोटॉन, तर प्रोटॉनवर धन चार्ज असतो, मग न्यूट्रॉनवर चार्ज कोणता, म्हणजेच विद्युत प्रभार कोणता? तर विद्युत प्रभार प्रोटॉनवर धन, इथं कोणताच चार्ज नाही, न्यूट्रल. न्यूट्रॉन चॅडविकनं शोधला न्यूट्रल. आणि हा प्रोटॉनचा शोध कोण लावला? तर लक्षात घ्या, प्रोटॉनचा रिअल शोध लावला गोल्डस्टीननं. गोल्डस्टीननं. पण काय करतं, एखाद्या वेळेस परीक्षेला गोल्डस्टीन नावच देत नाही, मग त्यावेळेस गोल्डस्टीन नसतं नाव, त्यावेळेस काय असतं? रुदरफोर्ड. काय असतं नाव? रुदरफोर्ड असतं. काय असतं? रुदरफोर्ड. मग त्यावेळेस उत्तर काय द्यायचं? रुदरफोर्ड द्यायचं. मी काय बोलतो ते कळतंय का? ह्या गोष्टी महत्वाच्या म्हणजे महत्वाच्या, अति महत्वाच्या आहेत, त्याच्यावर प्रश्न येतात. आता लक्ष द्या पुढचं काय बोलतो त्या. <clears throat> की न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? चाडविक. चाडविकनं कशाचा शोध लावला? न्यूट्रॉनचा. प्रोटॉनचा शोध कोणी लावला? रुदरफोर्ड. रुदरफोर्ड. आणि जर मी तुम्हाला बोललो की इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला, इलेक्ट्रॉनचा शोध लावला कोणी? तर जे जे थॉम्सन. जे जे थॉम्सन. लक्ष द्या मी काय बोलतो हा. मी जर बोललो की केंद्रक जे आहे बेटा, केंद्रक न्यूक्लियस, याचा शोध कोणी लावला? रुदर रुदरफोर्डनं लावला. कशा लावला? रुदरफोर्डनं. मी जर बोललो प्रोटॉन, काय बोललो मी? प्रोटॉन धन चार्ज, हा मायनस चार्ज असतो हा. प्रोटॉनचा शोध कोणी लावला? तर तो लावला रुदरफोर्डनं, सॉरी गोल्डस्टीननं, गोल्डस्टीन. पण जर हा पर्याय नसेल तर मग त्यावेळेस रुदरफोर्ड सांगायचं. आता या रुदरफोर्डनं काय केलं? रुदरफोर्डनं आता त्यानं एक पातळ सोन्याचा पत्रा घेतला, असा पातळ म्हणजे zero point double three four double zero आणि नंतर चार, म्हणजे याचा अर्थ बराबर चार गुणिले एक दोन तीन चार पाच, दहाचा मायनस पाचवा घात, एवढा सूक्ष्म, एवढा सूक्ष्म काय घेतला? हा सोन्याचा पातळ पत्रा घेतला. आणि या सोन्याच्या पातळ पत्र्यातून इकडं एक अल्फा कण म्हणजे किरणोत्सारित पदार्थ घेतला की जिथून काय निघतील? अल्फा किरण निघतील. कोणते किरण निघतील? अल्फा, अल्फा किरण म्हणजेच अल्फा रेज, त्यालाच आपण काय म्हणतो? हेलियम. हेलियमचे केंद्रक असणारा म्हणजेच तो अल्फा काय असतो? किरण असतो. आणि ते निघणारे इथून मग पाठवले त्यानं. आणि काय झालं माहितीये का, इथं म्हणजे सोन्याच्या पातळ पत्र्यातून पाठवले किरण हे, आणि पाठवल्याच्या नंतर याच्या पलीकडे काय लावला? एक झिंकचा, काय बोलतो मी, झिंकचा काय लावला? झिंक. कळतंय का? समजून घ्या काय त्या झिंक मराठीत काढतो, झिंकचा पडदा लावला की झिंकचा पडद्याचं काम काय की हे जर जाऊन आदळले तर चमकणार, काय होणार? ग्लो मारणार. मग हे जे आहेत किरण हे असे गेले तर इथून त्याचा अंदाज असा होता की बाबा काय होतं बघू आपण, तरी किरण हे जास्तीत जास्त जास्तीत जास्त काय गेले? आरपार गेले. काय गेले? आरपार गेले. म्हणजे याचा अर्थ काय, जास्त आरपार गेले. खिडकी आहे, एका खिडकीमधून अशा गोट्या किंवा दगड घेतले असे फेकले आपण, तर खिडकीमधून दगड जास्त बाहेर गेले, याचा अर्थ त्या खिडकीमध्ये जास्त पोकळ जागा आहे. काय? पोकळ जागा. मग या सोन्याच्या पातळ पत्रीमधून जास्त किरण आरपार गेले म्हणजे याच्यामध्ये काय जास्त पोकळ जागा आहे. पण काही किरण काय झालं, काही किरण याच्यावर आदळून हे रिपीट आले, काही किरण रिपीट आले म्हणजेच मोठ्या कोणातून विचलित झालं त्यांचं असं. आणि काही किरण पूर्णतः एखादा एखादा थोडे थोडे फार थोडे पुन्हा परत आले.
काय बोलतो कळते का मी? माझं काय बोलणं ते कळते का? परत आले का? परत आले असतील लॉजिक लावा. खिडकीतून गोट्या फेकल्या, काही गज त्याच्यामध्ये लावलेले होते, त्या गजाला ताडून गोट्या काही तिरप्या आल्या, काही सरळ त्याच मार्गाने आल्या, म्हणजे तिकडून विरोध झाला. पण इथं विरोध झाला ते कोण आहे तर हे आहेत बेटा केंद्रक, केंद्रक. आणि या केंद्रकाचा शोध असा लावला की काहीतरी असा भाग आहे धन, त्याला त्याने धन म्हणलं, कळालं का? आणि प्लम पुडिंग जर म्हणलं, प्लम पुडिंग, तर मग लक्षात ठेवा ही दिलती जे जे थॉम्सननं, जे जे थॉम्सन, कलिंगडाची उपमा थॉम्सन, की तो काय म्हणला, एक टरबूज आहे, टरबुजासारखा भाग आहे आणि जो काही बिया आहे त्यातला आणि लाल गर आहे त्यातला एक धन एक ऋण भाग, असा जे जे थॉम्सन म्हणला होता, प्लम पुडिंगची संकल्पना. पण इथं काय आहे, केंद्रकाचा शोध की धन भाग आहे, बाकीचा पोकळ भाग आहे. म्हणजे याचा अर्थ मग अंदाज लावला याच्यावरून. आणि रुदरफोर्ड काय म्हणला मग बाबा की अणू असा आहे, अणू कसा आहे अजूनही पूर्णतः शोध लागला नाही. डबल बॉन्ड ट्रिपल बॉन्ड म्हणजे तुम्हाला त्याच्यात तर ते आहेतच आहेत, पण शेप डबल शेप असेल म्हणजेच हे तुम्हाला त्याचे जे आकार कसा आहे अजूनही पूर्णतः त्याला पूर्णतः अभ्यास सुरूच आहे अजून. पण आतापर्यंत जे काही उपलब्ध आहे अणू आपल्याकडे त्या उपलब्धतेनुसार की रुदरफोर्ड काय म्हणला बाबा, रुदरफोर्ड म्हणला की आतमध्ये न्यू काहीतरी असा धन चार्ज आहे, काय धन चार्ज आहे आणि बाहेर न्यूक्लियस आहे, केंद्रक आहे आणि त्या बाहेर इलेक्ट्रॉन परिभ्रमण करत आहे. तर कशाप्रमाणे कशाप्रमाणे इलेक्ट्रॉन परिभ्रमण करत आहे, जसं सूर्याभोवती पृथ्वी परिभ्रमण करते ना त्याप्रमाणे फिरत आहे. तर असं कोण म्हणला, कोण म्हणला असं रुदरफोर्ड, रुदरफोर्ड असं म्हणला. आता लक्षात ठेवा ट्रिक्स, रुदर उदर, उदर म्हणजे पोट, उदर म्हणजे पोट आणि केंद्रकाचा शोध, कळालं काय? मग हा जो पोकळ भाग आहे ना, हा पोकळ भाग हा त्यानं पण ते पण व्यक्त केलं. आणि एक लक्षात ठेवा त्याचं वाक्य महत्वाचं की कसे फिरत आहेत इलेक्ट्रॉन, जसं चंद्रा पृथ्वी फिरते ना सूर्याभोवती त्याप्रमाणे असे गोल फिरत आहेत. मग त्यावेळेस अँग्युलर अँग्युलर मोमेंटम म्हणजेच तुम्हाला अँग्युलर व्हेलोसिटी म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो की केंद्रकीय बल, केंद्रकीय बल आणि ती गती, तर त्यानुसार त्या नियमानुसार हा अणू फिरत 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 असा जाणार असा जाणार असा जाणार असा जाणार आणि केंद्रकात नष्ट होणार, नष्ट होणार हा रूल आहे. मग तसं तर होत नाही. मग असं जर झालं तर पदार्थ नष्ट होईल, पदार्थच अस्तित्वात राहणार नाही. मग पदार्थ कसा अस्तित्वात राहतो? मग याचं उत्तर तो स्पष्टीकरण देऊ शकला नाही कोण, रुदरफोर्ड. आणि त्याच्यामुळेच मग निल्स बोर आला अभ्यास करून पुढं. आणि निल्स बोर काय म्हणला, बाबा मी देतो ना स्पष्टीकरण, हे जे काही भोवताल फिरण्याचं आहे ना याचं स्पष्टीकरण मी देतो म्हणला. कोण कोण म्हणला, निल्स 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 बोर म्हटला. आणि ह्या निल्स बोरनं मग काय दिलं स्पष्टीकरण की बाबा जे काही हे न्यूट्रॉन आणि प्रोटॉन तर आहे त्याच्या भोवताल इलेक्ट्रॉन जे फिरत आहेत हे महत्वाचं, याची कक्षा की बाबा हे इलेक्ट्रॉन जे फिरत आहेत ना तर हे इलेक्ट्रॉन सर्पिल आर्का आकार मार्गानं किंवा कोणत्याही मार्गानं ते डायरेक्ट एक कक्षा बदलून एक कक्षा बदलून हे वरच्या कक्षेत जाऊ शकत नाहीत किंवा वरच्या कक्षेतून इथं खालच्या कक्षेत येऊ शकत नाहीत. कसे? सर्पिल आकार मार्गानं. तर ते कसे जातील? डायरेक्ट उडी मारून जाऊ शकतात. सर्पिल आकार मार्गाने येऊ शकत नाही म्हणजे डुम इथं नष्ट होऊ शकत नाही. कळालं का? म्हणजे डायरेक्ट उडी मारू शकतात. आणि ती उडी कोण्या कोण्या बेसवर की त्यांची ऊर्जा ऊर्जा पातळी ही के कक्षा आहे, याची विशिष्ट पातळी आहे, क ऊर्जेची पातळी आहे. ही एल कक्षा आहे पुढची, तर याची विशिष्ट ऊर्जा आहे. म्हणजे कक्षेची विशिष्ट ऊर्जा हा मुद्दा कोण मांडत आहे? Niels Bohr. प्रश्न येतो याच्यावर मग. के एल एम एन अशा कक्षा आहेत त्या विशिष्ट पातळीच्या, आणि त्या विशिष्ट कक्षेमधील जेवढी ऊर्जा असेल त्याच ऊर्जेत राहतो. ऊर्जा कमी झाली वरच्या कक्षेतून खाली येणार, ऊर्जा वाढली खालच्या कक्षेतून इलेक्ट्रॉन उडी मारून पुढच्या कक्षेत जाणार. कोण बोलत आहे असं? निल्स बोर बोलत आहे. तर हे असं लक्षात ठेवा, हे असं अभ्यास याच्यावर सुरू आहे. मग पुढे चालून डी ब्रोगली वगैरे असे भरपूर येऊन गेले शास्त्रज्ञ, पण तुमच्या अभ्यासासाठी एवढ्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एवढं लक्षात ठेवा की आजचा अणू जो आहे तो कसा आहे बेटा, की आजचा अणू असा आहे, न्यूट्रॉन असतो, प्रोटॉन असतो, बाहेर हे काय असतं? केंद्रक असतं. हे काय असतं? केंद्रक. आणि पहिली कक्षा, कक्षा नंबर एक, पहिली कक्षा. त्यानंतर आणि हायड्रोजन जर एक सोडला तर कोणताही अणू असो त्याचा उद्देश आहे पहिल्या कक्षेत, पहिल्या हे तर केंद्रक झालं, केंद्रक हा, पण पहिल्या कक्षेत द्विक डुप्लेट प्राप्त करणं हे ध्येय पहिलं राहील कोणाचं? कोण्याही कोण्याही ॲटमचं, कोणताही असू द्या, नायट्रोजन, फॉस्फरस, हेलियम, कोणताही असू द्या, फक्त कोणता सोडून? हायड्रोजन सोडून. मग इथं इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन फिरत आहेत. आता जर मी तुम्हाला बोललो, आजचं सांगत आहे तुम्हाला, याच्या बाहेर दुसरी कक्षा असेल तर मग काय राहील ध्येय? आठ. आठ प्राप्त करणं. काय ध्येय राहणार? आठ, अष्टक. मग अष्टक प्राप्त करणं हे ध्येय राहील. पण महत्वाचं कक्षेबद्दल बोलायचं मला, की कक्षा जी आहे ना, कक्षा तर कोण्या के कक्षेमध्ये किती, एल कक्षेमध्ये किती, हे बघा इथं घेतो मी जरासा. कक्षा जी आहेत ना कक्षा, की बाबा के मध्ये किती, एल मध्ये किती, एम मध्ये किती आणि एन मध्ये किती असू शकतील, प्रश्न येतो. नोंद घ्या, मी सांगतो हा तुम्हाला, प्रश्न हिट आहे की बाबा याला सूत्र वापरायचे टू एन स्क्वेअर, म्हणजेच काय की त्या कक्ष क्रमांकानुसार आपल्याला मिळतील. जसं की बघा एन म्हणजे काय असतं? कक्षा क्रमांक. एन म्हणजे कक्षा क्रमांक. मग आता के मध्ये किती असू शकतील? जास्तीत जास्त, जास्तीत जास्त शब्द महत्वाचा आहे, जास्तीत जास्त किती असू शकतील? मी अष्टक नाही बोलत, मी अष्टक नाही बोलत, मी ऑक्टेव नाही बोलत हा, तर मी काय बोलतो की जास्तीत जास्त किती असू शकतील? तर बघा कक्षा क्रमांक एक आणि एन म्हणजे काय? कक्षा क्रमांक असतो. मग एन ची किंमत टाका कक्षा पहिली आहे ही, ही कक्षा दुसरी आहे, ही तिसरी आहे आणि ही चौथी आहे. मग के म्हणजे पहिली, तर इथं एक टाका ना, या सूत्रामध्ये एक टाका, एक टाकला गुणीला दोन गुणीला दोन आणि एकचा वर्ग एकच राहील, म्हणजेच बे एक बे. पहिल्या कक्षेत डुप्लेट, मी बोललो तुम्हाला आताच, पहिल्या कक्षेत डुप्लेटच असतं, दोनच असतात. मग कक्षा क्रमांक दोन मध्ये किती असणार एल कक्षेमध्ये, तर हेच फॉर्म्युला वापरायचा आहे. फॉर्म्युला कोणता वापरायचा आहे बेटा, लक्ष द्या बेटा, की इथं पहिल्या कक्षेमध्ये किती दोन, हे केंद्रक झाला. आता दुसऱ्या कक्षेत किती येणार, म्हणजे एल, ही तर झाली तुमची के कक्षा. आता एल कक्षेत किती येणार, तर फॉर्म्युला हाच की एनचा क्रमांक म्हणजे इथं एलचा म्हणजे दोन, तर एन म्हणजे किती मग आलं दोन आलं, तर दोनचा स्क्वेअर करा ना, हा दोनचा वर्ग चार दोन्ही आठ, दोनचा वर्ग चार आणि चार दोन्ही आठ राहणार कुठं, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. अष्टक नाही बोलत मी, अष्टक नाही बोलत, अष्टक तिसऱ्या कक्षेतही ध्येय त्याचं अष्टकच असतं अणूचं, बॉन्ड करताना इलेक्ट्रॉन स्वरूपण लिहिताना. पण मी कक्षेची पातळी सांगत आहे तेव्हा इथं आठ, आणि आता हे तिसरी कक्षा आहे, तिसरी, तिसऱ्या कक्षेत म्हणजे यम कक्षेत, यम के एल एम, तर या यम कक्षेत म्हणजे तिसरी कक्षा आहे बघा, तिसऱ्या कक्षेत किती असतील, एन बराबर मग किती राहणार इथं तीन, तिसरी कक्षा तीन, मग तीन घ्या, तीनचा वर्ग नऊ दोन्ही नऊ गुणीला दोन केला अठरा, म्हणजेच तिसऱ्या कक्षेत एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा आणि अठरा, अठरा जास्तीत जास्त असू शकतात. पण लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण केमिकल बॉन्ड करतो, त्याची केमिकल रिॲक्शन करतो, त्यावेळेस तुम्हाला इलेक्ट्रॉन स्वरूपण मांडायचं असतं, त्यावेळेस दोन आठ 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 आणि कमी असतील ते शेवटच्या कक्षेत, कळालं का, आठ पेक्षा कमी असतील तर असंच असतं. इथं ऑक्टेव म्हणजे मी अष्टक नाही बोलत, इथं इथं तुम्हाला एम ची पातळी एल ची पातळी जास्तीत जास्त हे बोलत आहे, लॉजिक कळतं का? चलो, जर एन बोललं तर मग आता तुम्हाला यायला पाहिजे, कॉमेंट बॉक्स बॉक्समध्ये टाका, याच्यामध्ये एन ची किंमत चार घ्या, चार आठ बत्तीस, म्हणजेच चार दोन्ही आठ आणि आठ आठ दोन्ही, हे बघा सांगतो, चारचा वर्ग सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, कळालं का? चारचा वर्ग सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, म्हणजे एन चार आहे ना, तुम्हाला यायला पाहिजे ते तुम्ही सोडवा, कॉमेंट बॉक्समध्ये सांग टाक सांगा की चौथ्या कक्षेत किती असायला पाहिजेत, एवढं कॉमन सेन्स यायला पाहिजे, नाही तर मग मतलबच काय. चला ठीक आहे, बघा सोळा दोन्ही बत्तीस येणार चारचा वर्ग करून. आता महत्वाचं काय माहिती आहे का, हम्म महत्वाचं काय जरा समजून घ्या मी काय बोलतो.
तर पहा, लक्ष द्या मी काय बोलतो. जर समजा तुम्हाला अणुअंक अणुअंक आणि अणु अणु अणुवस्तुमानांक म्हणजे हे तर महत्त्वाचं आहेच आहे, पण अणुवस्तुमानांकावरून जे तुम्हाला आणि अणुअंकावरून समस्थानिक बनतात बेटा, ते समस्थानिक महत्त्वाचे आहेत. आणि समस्थानिकांचा उपयोग म्हणजे उपयोजन, जसं की तुम्हाला गाय गॉयटर होतो आजार, गॉयटर गॉयटर कुठं होतो? थायरॉइड ग्रंथीला. थायरॉइड ग्रंथीचा जो गॉयटर आजार आहे, या गॉयटर आजारावर काय वापरतात तर आयोडीन. काय वापरतात? आयोडीन मीन I, आणि हे एकशे एकतीस असतं, एकशे एकतीसावा म्हणजे त्याचा समस्थानिक. हा बघा लक्ष द्या, हे समस्थानिक आहे. आता समस्थानिक काय असतं हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. What is isotopes, म्हणजे आयसोटोप म्हणजे काय? समस्थानिक. आयसोटोप म्हणजे काय? समस्थानिक. आता हे समस्थानिक म्हणजे काय जरा समजून घ्या. बात काय आहे की ज्या मूलद्रव्य, एखादं मूलद्रव्य असं असतं की त्या मूलद्रव्याचा अणुअंक सारखा, अणुअंक काय असतो? सेम, पण अणुवस्तुमानांक हा चेंज असतो. म्हणजेच जसं की मी तुम्हाला कार्बन बोललो ना बेटा, तर कार्बनचा झेड म्हणजे अणुअंक असा लिहायचा, परीक्षेला प्रश्न येतो, अणुअंक इथं लिहितात आणि ॲटॉमिक मास वर लिहितात. हे हे पर्याय बरोबर आहे का? हा पर्याय बरोबर आहे? कोणता पर्याय बरोबर आहे? प्रश्न येतो मग विकेट पडते. हा गनिमी कावा होतो तिथं, मग आपला गनिमी कावा आपल्या बाजून असला पाहिजेत हे लक्षात ठेवा. म्हणून इथं नोंद करा की बाबा असा प्रश्न आला तर काय करायचं. तर बघा समस्थानिक बोलत आहे मी, काय बोलत आहे? समस्थानिक. आणि लक्षात ठेवा की कार्बन आहे, कार्बनचा झेड आहे, कार्बनचा इथं ॲटॉमिक मास आहे, म्हणजे झेड असा खाली असतो अणुअंक आणि ॲटॉमिक मास वर असतं. तर मग हे जे आहे ना कार्बनचा अणुअंक तुम्हाला सहा आहे, परंतु एक आहे बघा बारा आणि एक आहे बघा कार्बनचं सहा आणि हे चौदा. तर हे जे आहे ना वयमापन, कार्बन चौदा ज्याचं समस्थानिक चौदा आहे, हे वयमापन करण्यासाठी वापरले जातं. याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न आलेला आहे. वयमापन करण्यासाठी, वस्तूचं वयमापन करण्यासाठी कार्बन पद्धतीनं हा वापरला जातो. कळालं का कार्बन पद्धत? आणि हा जो का आहे याचा आणि याचा अणुअंक बघा ना, अणुअंक म्हणजे सहा, सेम, चेंज काय आहे? अणुवस्तुमान. मग अणुवस्तुमान चेंज आहे म्हणजे रासायनिक गुणधर्म त्याचे सारखेच दोघाचे आहेत, फक्त अणुवस्तुमान बदललं. यालाच म्हणतात एकाच मूलद्रव्याचे, एकच मूलद्रव्य आहे ना कार्बनचेच, कार्बनचे जर अणुअंक सेम पण अणुमा अणुवस्तुमानांक चेंज असेल त्यालाच म्हणतात आयसोटोप किंवा त्यालाच म्हणतात समस्थानिक. लक्षात येते? Got it? चलो ठीक आहे, समस्थानिक कळालं. आता बघा मग समस्थानिक तुम्हाला गलगंडच्या उपचारासाठी आयोडीन आहे, तर आपण अणुपासून काय करतो? विद्युत निर्मिती, अणुऊर्जा. तर मग तिथं काय वापरलं जातं? युरेनियम दोन दोनशे पस्तीस. काय वापरलं जातं? युरेनियम दोनशे पस्तीस. कोणतं वापरलं जातं बेटा? युरेनियम दोनशे पस्तीस.
युरेनियम दोनशे पस्तीस.
ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आता तुम्हाला, याच्यावर प्रश्न आहेत, विचारले जातात. हा, मग तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा आहे बघा आता भाग की अणुअंक आणि अणुवस्तुमानांक हे कायम वारंवार सांगत आहे, लक्षात ठेवायचे कसं. तर हे बघा बेटा की हायड्रोजन विचारतात बरं का परीक्षेला, हे काढायला विचारतात तुम्हाला. जर असं प्रश्न येतो की याचं याचं काय करायचं तुम्हाला, या पाणी हे एच टू आहे म्हणजे पाणी आहे, तर पाण्यामध्ये सरळ देतात ते पाण्यामध्ये पाण्यामध्ये हायड्रोजन व ऑक्सिजन चे वस्तुमानाचे चे वस्तुमानाचे प्रमाण किती, प्रमाण किती, गुणोत्तर, या प्रमाणाचं गुणोत्तर असतं. प्रमाण काढायचं म्हणजे गुणोत्तर काढायचंय, गुणोत्तर काढायचंय. पहा लक्ष द्या, मी सांगतो सगळं कसं काढणार, सिंपल आहे ना बेटा. हे बघा लक्ष द्या, मी वारंवार सांगितलंय मी वारंवार सांगितलंय की हायड्रोजनचं अनुवस्तुमान किती आहे बेटा, एक. व अनुवस्तुमान किती आहे बोला मला सांगा, वस्तुमान किती आहे एक, कोणाचं, हायड्रोजनचं. आणि याच्यामध्ये किती कण आहेत, एक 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 असेल तर अणू बरं का, एक अणू असेल तर, पण याच्यामध्ये किती आहे तर दोन, म्हणून मग बे का बे, हे कोणाचं वस्तुमान झालं एकूण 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 तर हायड्रोजनचा. ऑक्सिजनचं कसं काढणार बेटा, बेटा ऑक्सिजनचा अणुक्रमांक आठ म्हणजे आठ दोन्ही सोळा, तर आठ गुणीला दोन कारण दुप्पट होत असतं, सोळा कोणाचा आहे आ तर ऑक्सिजनचा आहे, आणि त्याचा अणू किती आहे तर एकच, म्हणून सोळा एक सोळाच राहणार इथं, आणि वस्तुमान सोळा.
ऑक्सिजनचा.
आता बघा याचं प्रमाण किती आहे, पहिल्यानं कोण आहे हायड्रोजन, नंतर कोण आहे ऑक्सिजन, तर मग दोन घ्या आणि इथं सोळा घ्या, बे एका बे, बे आठी सोळा, वजनी प्रमाण एका साठ, कळालं का? मग यायला पाहिजे, नाही तर मग घोळ होतो ना. अणुवस्तुमान काढता आलं तर सगळं जमतं, नाही तर येत नाही. हा, हे लक्षात घ्या. जर तुम्हाला मी असं बोललो पहा की कार्बन, ते काय बोलतो परीक्षेला, कार्बन डायऑक्साईडच्या मध्ये कार्बन डायऑक्साईड जे आहे समजा सी ओ टू, या सी ओ टू मध्ये कार्बनचं आणि ऑक्सिजनचं वजनी प्रमाण किती, मग विकेट पडते, मग पाणी असं डोक्यावरून जातं. तर समजून घ्या की काय बोलतो मी की इथं कार्बनचं आताच पाहिलं आपण की एक याच्यामध्ये किती असतात सहा, किती असतात अणुअंक सहा, पण लक्षात ठेवा सहाच्या दुप्पट वस्तुमान बारा होणार. हे झालं वस्तुमान कोणाचं, कार्बनचं, पण एक अणूचा, एक अणूचं.
कार्बन.
ऑक्सिजनचं तर आताच पाहिलं ना आपण, आठ गुणीला दोन केलं सोळा, कारण आठ अणुअंक आहे, अणुअंकाचाच खेळ असतो हा सगळा मोस्टली, म्हणून गेला की बाबा अणुअंकाचाच आवृत्ती फल हे रासायनिक आणि भौतिक गुणधर्म असतात, म्हणून अणुअंक विचारात घ्या. तर या अणुअंकावरून दुप्पट केली सोळा आलं, वस्तुमान कोणाचं बोला ऑक्सिजनचा, आणि सोळा जे बेटा ऑक्सिजनचं वस्तुमान आहे ना हे सोळा जे आहे ना, तर एका एका अणूचा एका अणूचा, पण इथं लक्ष द्या, अणू किती आहेत ऑक्सिजनचे?
ऑक्सिजनचा. दोन.
मग याचे दोन करायचे तर काय होईल? सोळा दोन्ही बत्तीस, म्हणजे कारण अजून दुसरा अणू येणार ना, तर बत्तीस होणार.
दुप्पट बत्तीस. हां.
बत्तीस कसं आलं कळालं का?
हो.
आणि याचा किती अणू आहे कार्बनचा? एकच, तर हे बाराच राहणार.
एकच.
हे किती राहणार? बाराच.
एक बारा.
आता पहा, याचं प्रमाण काढायचं आपल्याला कार्बन आणि ऑक्सिजनचं, तर बारा एक बारा भागीकडे जात नाही, चार त्रिक बारा, चार आठ बत्तीस, तीन आठ आठ, म्हणजे कार्बन तीन तर मग ऑक्सिजन आठ.
बत्तीस.
हे आलं प्रमाण, वजनी प्रमाण काढता यायला पाहिजेत, हे महत्वाचं आहे. आणि त्यासाठी मी वारंवार सांगत आहे की बाबा हे लक्षात घ्या ना, काय लक्षात घ्या, हे असं लक्षात घ्या. काय लक्षात घ्यायचंय हे पहा, हे हायड्रोजन याचा अणुअंक अणुअंक बघा एक, याचा वस्तू याचं वस्तुमान किती असतं तर एकच राहतं, कारण याच्यात न्यूट्रॉन नाही आहे, प्रोटॉनच आहे.
एकच.
मी बोललो हायड्रोजन हेलियम दोन अणुअंक, याची दुप्पट करा किती येणार?
चार.
चार. लक्षात ठेवा. हा हॅलो लिथियम तीन अणुअंक, सहा करा दुप्पट, कळालं का मी काय बोलतो? हा हॅलोलिना बिना बेरेलियम चार, तर काय येणार? आठ. कळालं का? असंच तुम्हाला जर ऑक्सिजन विचारलं आठ, आठ दोन्ही सोळा, असंच आता इथं घेतो चेंज करून हा पुन्हा, हे बघा असंच ऑक्सिजन झालं. जर तुम्हाला सोडियम विचारलं सोडियम तर अणुअंक अकरा, पण इथं तेवीस येणार अनुवस्तुमान. अकरा दोन्ही बावीस का नाही झालं? अरे एक दोन अपवाद आहे तेवढा पाहून घ्या. इथं तेवीस आहे. मी <clears throat> एवढं पाठ करायला तुम्हाला एरवी वेळ लागतो ना. पोटॅशियम, पोटॅशियमचा अणुअंक किती आहे बोला, माहिती आहे एकोणीस, तर याचं किती राहील अडतीस.
एकोणीस.
कॅल्शियम किती आहे वीस, इथं किती राहील चाळीस.
वीस. चाळीस.
बाय हार्ट, काहीच प्रॉब्लेम नाही. हे तुम्हाला यायला पाहिजे फटफट फटफट. हे तुम्हाला मी पिरियॉडिक टेबलमध्ये कसं काढायचं, पिरियॉडिक टेबलमध्ये कसं काढायचं हे सांगितलंय, ते समजून घ्या, म्हणजे तुम्हाला ह्या बाकीच्या गोष्टी जमत असतात. नाही तर सगळा खेळ होत असतो, लक्षात घ्या. मग एक लक्षात ठेवा, आता आयसोटोप्स तर पाहिले म्हणजे वस्तुमान अनुवस्तुमान तर पाहिलं, पण एक असतं बेटा की समभार मूलद्रव्य. समभार म्हणजे याला आयसोबार्स असं बोलतात. की समभार म्हणजे काय असतं? समभार समस्थानिक नाही आता, समभार म्हणजे एक ऑर्गन आहे, एक पोटॅशियम आहे आणि एक कॅल्शियम आहे. की ऑर्गनचं अणुअंक पहा, अणुअंक किती आहे बेटा? अठरा, पोटॅशियमचा एकोणीस, कॅल्शियमचा वीस.
अठरा. एकोणीस.
पण प्रॉब्लेम काय, जे वस्तुमान आहे ना राजा, तर वस्तुमान ऑर्गनचं अठरा बावीस येणार, इथं के एकोणीस किती येणार एकवीस, हे वीस आणि हे वीस येणार चाळीस.
एकवीस.
दोघाचं जर कॅल्क्युले कॅल्क्युलेशन केलं चाळीस, कॅल्क्युलेशन केलं चाळीस, कॅल्क्युलेशन केलं चाळीस, काय झालं? हे जे काही बेरीज आहे ते त्यांची अणुवस्तुमानाची ही सारखी, म्हणजे हे जे काय अनुवस्तुमान आहे ना बेटा, सॉरी हे वस्तुमान आहे, हे प्रोटॉन आहे. तर काय तर हे प्रोटॉन. हा हा एवढं लक्षात घ्या, समजून घ्या, हे प्रोटॉन आहेत आणि हे काय वस्तुमान. लक्ष द्या मी काय बोलतो हा. हे प्रोटॉन आहेत ना बेटा, प्रोटॉन, तर अठरा आणि बावीस चाळीस, एकोणीस आणि एकवीस चाळीस, वीस आणि वीस चाळीस, हे वस्तुमान सारखं आहे. चेंज काय आहे? चेंज प्रोटॉन आहे, प्रोटॉन. हे लक्षात घ्या, गॉट it? महत्वाचं आहे बघा बरं का, सांगतो मी <clears throat> एक सेकंद हा, की तुम्हाला इथं चेंज काय झालं, इथं चेंज झालं बेटा प्रोटॉन. मग व्याख्या काय होईल याची समभारची? याला आयसोबार म्हणतात. आयसोबार काय म्हणतात?
आयसोबार.
आयसोबार. की ज्या मूल एकच मूलद्रव्य आहे, सॉरी मूलद्रव्य भिन्न आहेत, समस्थानिक नाही आता, मूलद्रव्य भिन्न आहेत आणि या भिन्न मूलद्रव्यांचे काय आहे की प्रोटॉन जे आहे, प्रोटॉन प्रोटॉन ही संख्या वेगळी आहे, अणुअंक वेगळा आहे, पण मात्र वस्तुमान सारखं आहे. भिन्न मूलद्रव्यांचं वस्तुमान सारखं आहे, पण प्रोटॉनची संख्या न्यूट्रॉनची संख्या त्यांची वेगळी वेगळी आहे. तेव्हा त्या मूलद्रव्याला काय म्हणायचं आहे? समभार, आयसोबार एलिमेंट्स. कळालं का? Got it? आता महत्वाचं काय पार्ट आहे बघा, लक्ष द्या. आणि महत्वाचं बघा, डस्टर कुठं आहे? हे बघा की अनुवस्तुमान मोजायचं कशामध्ये, अनुवस्तुमान मोजायचं कशामध्ये सांगतो बघा, लक्ष द्या. अनुवस्तुमान बेटा, अनुवस्तुमान जे आहे ना, अनुवस्तुमान हे डाल्टन मध्ये मोजतात. हे हे डाल्टनचं चिन्ह कशामध्ये मोजतात? डाल्टन मध्ये मोजतात. आणि ते आहे एक पॉईंट सदुसष्ट गुणिले दहाचा सत्तावीसावा मायनस किलोग्रॅम हे आहे. काय बोलतो मी? एक पॉईंट सदुसष्ट गुणिले दहाचा मायनस सत्तावीस किलोग्रॅम हे तुम्हाला म्हणजे एक डाल्टन, एक डाल्टन. कळालं का मी काय बोलतो ते? काही अडचण, काही प्रॉब्लेम? तर डाल्टनमध्ये मोजले जातं अनुवस्तुमान. ह्या नोंदी घ्या, लक्षात ठेवा आणि ऑल the best परीक्षेसाठी चांगला पेपर सोडवा. जय हिंद.